दादरमध्ये शिवसेना भवनासमोर मोठाले बॅनर लावले होते. काय लिहिलं होतं त्याच्यावर? ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक. हा प्रकार म्हणजे लोकशाहीवर उघड उघड निर्लज्ज असा प्रहार आहे. जनतेने निवडलेले प्रतिनिधी हे लोकांचे सेवक असतात, कोणाच्याही घराण्याचे गुलाम नाहीत. पण इथं तर स्पष्ट सांगितलं जात आहे, मुजरा कर तेव्हाच पद मिळेल. ही कोणती मानसिकता आहे? माध्यमांवर बातमी दिसताच म्हणे चुकून बॅनरवर छापलं म्हणून आता ते बॅनर उतरवले, पण त्यातून यांची खरी मानसिकता चुकून का होईना बाहेर आली एवढंच. संविधानाने दिलेल्या अधिकारावर चालणाऱ्या या महाराष्ट्रात कुणालाही कुणाचा सेवक होण्याची गरज नाही. जे हात जोडून उभे राहतील त्यांनाच पद देण्याची भाषा हा लोकशाहीचा अपमान आहे की नाही? आणि आज अशा घोषणा बिनधास्त लावल्या जात असतील तर ही धोक्याची घंटा आहे. संविधान वाचवाच्या बोंबा मारणाऱ्यांकडूनच संविधानाला धोका कसा निर्माण होतो हे या बॅनरने उघड झाले. लक्षात ठेवा, पालिकेत ठाकरेंचा नाही जनतेचा सेवक लोक निवडून देतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बटेंगे तो कटेंगे नाही, आता बटेंगे तो फटेंगे हा इशारा आपल्याला सगळ्यांना मिळालाय. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात 10 नोव्हेंबरला बॉम्बस्फोट घडवून आणला. तपासात पहिल्यांदा कारमधील डीएनए नमुन्यांवरून डॉक्टर उमर उन नबी ची ओळख पटली. त्यानंतर फरीदाबादमध्ये छापे टाकून डॉक्टर मुजब्बिल गनाई आणि आता डॉक्टर आदिल राठेर यांना ताब्यात घेण्यात आले. या चौकशीमधून एक सुशिक्षित व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल समोर आलंय, ज्याचा उद्देश अनेक ठिकाणी मालिका हल्ले करण्याचा होता आणि त्यांना परदेशातून you Kasa नावाच्या हँडलरकडनं मार्गदर्शन मिळत होतं. हे सगळंच आपण, तुम्ही आणि मी, आपण बातम्यांमधून बघितलंय. पण एक गोष्ट लक्षात येते का? या सर्व दहशतवादी कारवायांमध्ये भारताचे नागरिकत्व असलेल्या औरंग्याच्या अवलादी होत्या. याचसाठी आपण सगळ्या भारतीयांनी एक व्हायला हवंय, कारण सत्तेसाठी उलेमा बोर्डाच्या समाजविघातक मागण्या सुद्धा मान्य करत सह्या करणारे, नव्या वक्फ बोर्डला विरोध करणारे, एकीकडे वोट चोरीचा कांगावा करून दुसरीकडे SIR ला विरोध करणारे, ज्यांना मशिदीचे भोंगे चालतात पण हनुमान चालिसा नको असं म्हणणारे, स्वतःला लिबरल हे गोंडस विशेषण लावतात. भाषावाद, प्रांतवाद करून हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडतात, पण दुसरीकडे मात्र मतांसाठी काही विशिष्ट समाजाला जवळ करतात. तिथे भाषा प्रांत सक्ती नाही. अशा लोकांपासून सावध राहा. लक्षात ठेवा, आता बटेंगे तो कटेंगे नाही, बटेंगे तो फटेंगे होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
बटेंगे तो कटेंगे नहीं, अब बटेंगे तो फटेंगे, ये इशारा हमें साफ मिल चुका है। दिल्ली के लाल किला परिसर में 10 नवंबर को कार ब्लास्ट हुआ। जांच में सबसे पहले कार में मिले डीएनए सैंपल से डॉक्टर उमर उन नबी की पहचान हुई। इसके बाद फरीदाबाद में छापेमारी कर डॉक्टर मुजम्मिल गनाई और डॉक्टर अदिल को हिरासत में लिया गया। पूछताछ में एक शिक्षित व्हाइट कॉलर टेरर मॉड्यूल सामने आया, जिसका मकसद कई जगह पे सीरियल अटैक करना था और उन्हें विदेश से यू कासा नाम के हैंडलर से निर्देश मिल रहे थे। ये सब आपने और मैंने खबरों में देखा ही है। पर एक बात क्या आपको इसमें दिख रही है? इन सारी आतंकी वारदातों में शामिल लोग भारतीय नागरिकता रखने वाले औरंगजेब की औलादे थी और इसीलिए हमें भारतीयों को एक होना होगा, क्योंकि सत्ता के लिए उलेमा बोर्ड की समाज विघातक मांगे मानकर दस्तखत करने वाले, नए वक्फ बोर्ड का विरोध करने वाले, एक तरफ वोट चोरी का नाटक और दूसरी तरफ एसआईआर का विरोध करने वाले, जिन्हें मस्जिदों के लाउडस्पीकर चलते हैं लेकिन हनुमान चालीसा नहीं चाहिए, जो खुद को लिबरल का मीठा लेबल लगाते हैं, भाषा प्रांतवाद करके हिंदुओं में फूट डालते हैं, लेकिन वोटों के लिए एक खास समाज को गले लगाते हैं, जहां भाषा प्रांत की कोई शर्त नहीं। ऐसे लोगों से सावधान रहिए, क्योंकि अब बटेंगे तो कटेंगे नहीं, बटेंगे तो फटेंगे होगा। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत।
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar24tassला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.